दामदुप्पट रकमेचे आमिष, बावीस महिन्यात जिल्ह्यातील वीस जणांची तीन कोटींची फसवणूक. नंदुरबार दामदुपटीने रक्कम देण्याचे आमिष दाखवत जिल्ह्यातील वीस जणांकडून सुमारे तीन कोटी नऊ लाख हजार या रुपयांची फसवणूक केल्याने खळबळ उडाली आहे. वीस पैकी पाच जणांनी आर्थिक लोभापायी सुमारे तीन कोटींची रक्कम गुंतवल्याची बाब समोर आलेली आहे. नरसिंग पाडवी यांच्या फिर्यादनंतर बारामतीची S P V S company agent Madan Jahangir Padvi, Chhagan Padvi, बारामतीचे विकास निकम, प्रवीण निकम, सातारा येथील सचिन डोंगरे, अक्षय गोमासे, सय्यद अब्बास आदी नऊ जणांविरोधात नंदुरबार शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नोव्हेंबर दोन हजार एकवीस ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत ही फसवणूक करण्यात आली आहे. पंधरा एप्रिल रोजी रात्री गुन्हा नोंदवण्यात आला आहे. शशिकांत शिवाजी पराडके राहणार नंदुरबार शहाऐंशी लाख, उज्ज्वला शिवाजी पराडके राहणार धडगाव अडुसष्ट लाख पन्नास हजार, बनाजी रुस्तम पठ्ठेवाड राहणार मंगलदास पार्क नवापूर सदुसष्ट लाख, उमेश शेषराव राठोड राहणार नंदुरबार बासष्ट लाख सत्याऐंशी हजार, तर अर्चना रामजी पाडवी राहणार गिरिकुंज नंदुरबार पंचवीस लाख असे तीन कोटी नऊ लाख, तर उर्वरित आर सी बाजा पाडवी, नलिनी गणपत पाडवी, सुभाष तिचा पाडवी, रोहिदास शंकर पाडवी, संतोष शंकर पाडवी, अजित शंकर पाडवी, राजेंद्र ज्ञानसिंग पावरा, सुरेश शंकर पटले, उषा मुनाजी पाडवी, गिरधर पुनाजी वसावे, संदीप सुरेश वळवी, दिलीप शंकर वळवी, अमीर दामजा पाडवी, इंदिया मागत्या वसावे, हंसराज आपसिंग वळवी अशा पंधरा जणांची फसवणूक झाल्याचा गुन्हा नंदुरबार पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक वासुदेव देसले करीत आहेत. झटपट श्रीमंत होण्याच्या नादात आपल्या कमवलेल्या कष्टाच्या पैशांचे पाणी होऊन गेल्यानंतर केवळ पश्चाताप करण्याची वेळ येते. त्यामुळे कोणत्याही आमिषेला बळी न पडता आपल्या कष्टाने कमवलेल्या पैशांची चांगल्या ठिकाणी गुंतवणूक करा. नंदुरबार जिल्ह्यात अजून कोणाची दामदुपटीत फसवणूक झाली असेल तर त्यांनी समोर येऊन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलंय. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.